हो आमचो गंप्या इकडं. गंप्या दगड पलट रे.
दगड ही
आपण दोघं पण.
तर तुमच्याकडे मासे वगैरे फिशिंगचा वगैरे अनुभव नसेलच अजिबात ना, फक्त व्हिडिओमध्ये घेता तोच.
नाही, अजिबात फिशिंग काहीच नाही, काहीच नाही फिशिंगचा व्हिडिओ मध्ये हो.
डेंगे पकडायचे. हा छोटा आहे खूप, हा चावला तर काय नाही होणार, फक्त रक्त येणार साधारण.
एवढी आता म्हणजे ह्या
इकडे भावेशला ना काहीतरी लागलाय आणि येईल असत म्हणता येईल असत, बघूया आता काय काढता तो.
थांब बाजूकच राहतय.
नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साधारण साडेनऊ दहा झालेत सकाळचे आणि आपण आलोय व्हाळात, जस्ट फिरायला आलोय. ही आपली पुणेकर मंडळी आहे. इकडे आहे अभिषेक इंगळे आणि भाऊ आहे मोठा अनिकेत.
अभिषेक इंगळे, अनिकेत, अनिकेत इंगळे.
तर खास आपल्याकडे फिरायला आलेत, त्याच्यामुळे आपण व्हाळात आलोय असंच फिरायला. आणि गंप्या साधारण कुर्ले बिर्ले पकडून दाखवत आहे. म्हणजे तुमच्याकडे खेकडे नसतात ना असे फ्रेश वॉटरचे, तर एक्सपिरियन्स अजिबात नाही आहे यांना.
नाही नाही, अजिबात आज नाही.
सो हां, आणि आल्या आल्या पहिलाच खेकडा चावला आहे, <laughs> रक्त यायला लागलं बोटातून.
पहिलाच खेकडा चावला आहे.
एकदम छोटा होता, पण कसं माहिती आहे पकडण्याची एक टेक्निक असते. खेकडे पकडायचा प्रयत्न करतोय. तर आता कसं माहिती आहे उन्हाळा आहे, त्याच्यामुळे खेकडे असे जास्त भेटणार नाही, क्वचित एखादा खेकडा सापडेल तोच बघूया. हो आमचो गंप्या इकडं. गंप्या दगड पलट रे.
दगड ही
आपण दोघं पण.
तर तुमच्याकडे मासे वगैरे फिशिंगचा वगैरे अनुभव नसेलच अजिबात ना, फक्त व्हिडिओमध्ये घेता तोच.
नाही, अजिबात फिशिंग काहीच नाही, काहीच नाही फिशिंगचा व्हिडिओ मध्ये हो.
<laughs> नको, मीच हात लावतोय,
नाही, लावतो मी,
नको
लावतो लावतो. हा,
परतेल पण सोडू नको, खेकडा असणार हंड्रेड पर्सेंट. छोटी आहे
पायावर नाही न्यायची.
नाही, फक्त पाणी उडेल. गंप्या ती हा एक सापडला बघा, छोटा होता, म्हणजे वाटला तेवढा नव्हता, साडेसात किलोचाच आहे.
साडेसात किलो.
डेंगे पकडायचे. हा छोटा आहे खूप, हा चावला तर काय नाही होणार, फक्त रक्त येणार साधारण. हां सोडू. कसं वाटतंय खेकडा पकडून?
एकदम मस्त.
आता थोड्या वेळाने मोठा पकडायला देतो
येस. आता याला सोडू कसं मी?
गंप्या. तर एक खेकडा मी मोठा ऑलरेडी पकडलाय, तो ह्याच्यामध्ये सोडून ठेवला होता. गंप्या दाखवू जरा, साधारण मोठा भेटला होता असेल. आहे आहे आहे. तर बघा उन्हाळ्यात हां त्याला लागलं असेल.
फोडलं.
गंप्या आता तो घे हातातून वाटतं, नाही तो जगेल, त्याला काही फरक नाही पडत. दाखव इकडे. हा बघा, हा खेकडा सापडला. तर उन्हाळ्यातून ही साईज आपल्याला भेटली म्हणजे मोठी झाली काहीतरीच. तर हा गंप्याला ह्या दगडाखाली भेटला मस्तपैकी, तर चांगली साईज आहे. आणि जेव्हा पण आपण खेकडे पकडायला येतो ना आता, तेव्हा असे खेकडे नाही सापडणार मोठे मोठे. हा पकडतोस, हा पकडतोस काय?
बेकार चावल. ह्याला काय करू? ह्याला असंच डायरेक्ट हात सोडून देऊ?
खालती सोडून दे ना पाण्यात, काय नाही डायरेक्ट तो चावणार नाही सोडताना. हां <laughs> दे सोडून दे गंप्या त्याला पण.
नको,
मला सोडून दे,
हां तर त्याला पण सोडून देऊया मोठ्या खेकड्याला.
त्याला नको.
रिलीज करूया त्यांना.
हा बघा, गंप्या ह्याच्यामध्ये असेल नाही, त्याच्यामध्ये असेल वाटतं, पण बीळ असेल त्याच्यामध्ये.
सात फळ बीळ असेल, बीळ आता म्हणून नाही बिळा सापडत
तर आता ना पाणी नाही मित्रांनो, हे बघा. तर पाणी सगळं आटलंय वरचं. आणि मी पण इकडे बरेच दिवसाने आलोय.
ह्याच्यात असेल ते का केवढी आहे दगड माहित नाही.
बघ हलता का बघ आधी. नको गंप्या, नको गंप्या, नको नको.
मग ही एवढे आरामात असते.
बघ गंप्या आहे काय
हाय हाय वाटत हाय हाय वाटत हिथं आली नाही गेली
नाही गंप्या, कुर्ले गेले काय पाताळात.
या बघ तरी पण शेवटी माझ्याच उडाला का.
<laughs> तर दोन तीन खेकड्यांचा ट्रेलर बघितला आम्ही. तर आता वरती चाललोय. तर इकडे ना पाणी खूपच आटलं, इकडे खेकडा सापडणं मुश्किल आहे. तर आता मी वरती चाललोय, बरंच वरती चाललोय, साधारण फिरून येऊया. आणि दोघं पण ट्रेकर माणसं आहेत, सो घाबरायचं नाही चालायला,
हा, चालायला नाही घाबरत.
असा विषय आहे.
इकडं सापडणे मुश्किल नाही रे, डोळ्यात पाणी लावू इकडं नाही आहे.
होय, इकडे वरती सगळ्यात पाणी आटलं रे गंप्या. तर सकाळी सकाळीच थोडं फिरायला बरं वाटतं. आणि आता थोडा वेळ झाला ना की ऊन पडेल ना, मग बाहेर पडायला नको. आणि संध्याकाळी मग फिशिंगचा प्लॅन आहे, साधारण रॉड फिशिंगला बघू मासा वगैरे लागतो काय. खरं म्हणाल तर अभिषेक आणि होळी बघायला आलेत. तर आपल्याकडे शिमगा होळीच्या नंतर चालू होतो, त्याच्या अगोदर नाही. म्हणजे होळीच्या दिवशी हा व्हिडिओ अगोदर येईल का माहीत नाही, हा व्हिडिओ होळीच्या नंतर येईल कदाचित. इकडे ना पाणी आटलंय, सो इथली वेळ जास्त खोल नसतील, कदाचित खेकडा जवळ भेटू शकतो. पण गंप्या माका वाटतं जेवण नाही लो.
मी पलीकडे नाही का गमतो असं.
तिकडे नको, तिकडेच पलटायचे आपल्याला. इकडे
हा गंप्या खेकडा तो बघ सुकेलाच केवढा खेकडा आहे.
अरे बापरे,
हा बघा मोठा खेकडा सुकेलाच आहे केवढा.
अरे त्याला पकडायचं कसा?
काठीने बाहेर काढायचं, काढ गंप्या बाहेर. मोठा त्याच्यापेक्षा मोठा आहे मित्रांनो.
बापरे,
नाही गंप्या तिकडे बीळ नाही आहे, आता तसंच काढ त्याला. हॅलो मग येईल बघतो. तर मोठे खेकडे नाही बघा, असे राहतात जाऊन बिळामध्ये.
ये ये
तर हे पाणी होतं ना इकडे, त्याच्यामुळे तो खेकडा राहिला आणि आता त्याला मोठं बीळ नाही. तर मित्रांनो खेकड्याला सोडून द्यायचा होता, पण डे गंप्याने घडवलाय डेंगा. हा मोठा खेकडा सापडला बघा कसला खतरनाक.
डेंगे बघू.
मेल खेकडा आहे, मेल खेकडा, हा मेल खेकडा आहे.
ती कुर्ले
हो
हा, ह्याला क्रॉस आहे ना तिथं.
आत्ता तसं नॉनव्हेज खायला सुरुवात केली असं अभिषेक बोलतोय, <laughs> त्याच्यामुळे ना खेकडा मी सोडून देतोय.
हा,
उगाच तरी पहिल्यांदाच आलेल्या पाहुण्यांना घाबरवायचं नाही.
पण अं, सगळेजण बोलतात की खेकड्यांचा रस्सा खूप चांगला असतो, त्यामुळे एकदा टेस्ट तरी करायचं आहे म्हणजे.
खेकड्याचा असं खूप टेस्टी असतो, खूप छान. हां मग घेतले असते ना चार पाच भेटते तरी चालले असते ना मग.
कारण का नाही नाही नाही,
ही पण
हा बिना डेंग्याचा खेकडा सापडलाय. हा सड्यावरचा खेकडा आहे,
ही बघ,
तो साड्या वाजता
हा सड्यावरचा खेकडा आहे मित्रांनो. गेल्या वर्षीचं पिल्लू आहे,
ही बघ, अरे बिना डेंग्याची आहेत कुर्ले.
हा
ह्याला एक डेंगा आहे.
आहे अरे बाबा,
हा बघा एक सापडला. तर जिथे जिथे पाणी आटलं ना तिथून लगेच खेकडे बाहेर येतात.
ती पण उगाच सोडलेली आपण.
एक खेकडा उगाच साप उगाच सोडला.
भेटेल तो.
आम्ही जोर नाही
तर हा दगड पलटायचा आहे, बघूया आता पलटतो काय.
इथे पण
ते बघा तीन खेकडे पकडलेत चांगले, एक सोडून दिलाय मोठा. हा बघा भला मोठा दगड पलटलाय गंप्यांनी. मी बघूया आता ह्याच्यामध्ये खेकडा आहे का, म्हणजे असणार पण बीळ असणार, बीळ जवळ असलं तर भेटेल. वरचे काढ दगड गंप्या. तर तिकडे तर खेकडा सापडला नाही, पण गंप्या बोलतो इथे खेकडा असेलच आणि असेलच. पाणी लागलंय तर जवळ असेल, आणि चिखल लागला ना साधारण बिळामध्ये की समजायचं खेकडा जवळ असणार
हाय.
आहे ना. हाय मित्रांनो, हाय म्हणता. हा आवाज केला ना खेकड्याने. साधारण तरी हाय गंप्या की लहान आहे, साधारण जाणता असेल. हां हा बघा सापडला, चांगल्या साईजचा खेकडा आहे, पण धुवायला पाणी नाही गंप्या. हा बघा चांगल्या साईजचा खेकडा सापडला.
येईल बघ थोड्या टायमात.
तर आम्ही काय करतो माहिती आहे, खेकडे सापडतात तर ठेवून देतो रुमालामध्ये, आणि ना खेकडे धुवायला पाणी पण नाही इकडे. इकडे एक खेकडा हाय बोलतो गंप्या, बघूया आता. गंप्या साधारण
काय हाय
खेकडा साधारण, हां काढला काढला, चांगली साईज आहे.
अरे बाप,
बघा तर खेकड्यांना पटापट भेटतायत तरी.
म्हणतात नाही डोंगर पोखरून
अजून एक खेकडा सापडला, अजून एक खेकडा सापडला. तेच गंप्या बोललो पाच सहा खेकडे सापडते, दोन सापडले, त्याच्यातले चार बाकी आहेत अजून. गंप्या चार बाकी आहेत.
कुठनं ओपन करायचं याला?
तर मित्रांनो थोडेसे खेकडे पकडलेत, रुमालमध्ये ठेवले ते बघा. तरी ना पटापट खेकडे सापडले, जास्त नाही बघितले वरपर्यंत. तर आता ना आपण घरी चाललो, म्हणजे फक्त आपल्याला बघायचं होतं येऊन व्हाळात खेकडे भेटतात का. तर आता घरी चाललो आणि संध्याकाळी आता रॉड फिशिंगला जाणार, बघू एखादा तांबोसा बिंबोसा गंप्यान पकडल्यानंतर. आणि गंप्या पण आहे, सो दोन्ही सेटअप न्यायला पाहिजे, म्हणजे दोन्ही सेटअपला एखादं लागत मासो ना गंप्या. तर इकडे ना मित्रांनो बिब्ब्याचं झाड आहे. तर आत्तापर्यंत तुम्हाला व्हिडिओमध्ये कदाचित दाखवलं नसेल मी, तर ना बोंड खूप पिकलीत बिब्ब्याची. ही बघा असा बिब्बा असतो वरती आणि काजूसारखाच प्रकार आहे बघा हा, म्हणजे सेम काजूसारखाच धरतो, वरती बोंड असतं, खाली बिब्बा आहे हा. तर हे बिब्ब्याचं झाड, पानावरती नाही उरलीत, फक्त बोंड उरलीत.
धर मला तिथं वरती काठी दे, काठी.
हे बघा मागच्या एक रेसिपीच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती, कोकम टाकतोस पण कोकमचं झाड नाही दाखवत, तरी हे रातांब्याचं झाड आहे आणि रातांबे धरलेत पण कच्चेच सगळे बघा, बरेच धरलेत, तर अजून थोड्या दिवसाने पिकतील.
हिरवा कोकम बनतं का?
मित्रांनो आपण सकाळी गेलेलो व्हाळात, खेकडे वगैरे साधारण पकडून बघितले आपण, आणि आत्ता आलोय आपण खाडीवरती फिशिंगला. रॉड फिशिंग आपण ट्राय करणार आहोत. तर पुणेकरांना एखादा मासा तरी बघायला भेटू देत हीच इच्छा.
गंप्या काहीतरी जादू दाखवणार आहे आज.
गंप्या काय ती जादू दाखवीत. गंप्या एकतरी मासो काढ बस, काढशील ना?
गमता काढणार आज.
गंप्या म्हणता काढतंय. आणि टाइम झालाय सव्वा चार, ऊन थोडंसं कमी झालंय आताचं आणि मासा लागण्याचे चान्स आहे, लो टाईड आहे. सो मासा लागण्याचे चान्स आहे, म्हणजे आता लोटू हाय चालू होईल. लोटू हाय चालू झाली की माशांची ॲक्टिव्हिटी थोडीशी जास्त वाढते. तर इकडे अभिषेकची फिशिंग चालू आहे. हां, ते खाली पडायचं, स्लोली रिट्रीव्ह कर, एकदम स्लोली, खालून दिसत.
लगेच आतमध्ये येते ती.
आम्ही इकडे बसलोय, गंप्या एकटोच फिशिंग करताय. गंप्या काय काढतस की नाही? हा,
किती देवांची नावं
आणि गंप्याला एक मासा लागलेला, सुटला, एक स्ट्राईक होती.
सांगत नाही, सगळ्या देवांची नावं घेऊन झाली माझी.
तर काय झालं माहिती आहे, दुसऱ्या आपल्या रीलचं हँडल तुटलं, त्याच्यामुळे मी आता गप्पनी बसलोय. माझा सेटअप गंप्याला दिलाय, बोललो गंप्या काढू देत काय तो मासो बरेच दिवसान. मित्रांनो बराच वेळ फिशिंग केली, काळोख व्हायला आलाय अक्षरशः, पण ना काय स्ट्राईकच नाही. गंप्याला एक मासा लागला होता तेवढाच, पण तो सुटला लगेचच. तर आता ना आम्ही घरी चाललोय. फिशिंग प्लॅन फ्लॉप झालाय आत्ताचा. तर उद्या आता आपण ट्राय करणार बेट फिशिंग समुद्रावरती. तर उद्या आता डायरेक्ट संध्याकाळी भेटू. मित्रांनो आपण काल संध्याकाळी रॉड फिशिंगला बघितलं, मासा नाही लागला आपल्याला, म्हणजे फक्त एक्सपिरियन्स घेतला. आणि आता आलोय आपण खाडीवरती. ॲक्च्युली समुद्रावरती गेलेलो, पण टाईड ना खूप फुल आहे, लाटं पण होती खूप, त्याच्यामुळे गरवायला काही चान्सच नाही. तर खाडीवरती आलो तिकडून मग निघून.
ह्याच्यात काय
तर बेट फिशिंग करायचा प्लॅन आहे.
त्याच्यात आणलंय.
आणि मंडळी ना खूपच आहे. हा गंप्या आहे, भावेश आहे, रोशन आहे, म्हणजे हा इकडे अभिषेक आहे आणि हा इकडे अनिकेत बसला
उडू काय उडू काय
आहे. तर बघूया आता तरी एखादा मासा लागेल.
तुमचं माझा खाऊन झालं असेल तर उघडा.
गंप्या लागेल?
शंभर टक्के लागेल गमत्याचं लग आहे आज.
गोड तोंड केले म्हणजे लागेल,
हा
हा,
कडू नाही केले, आता गोड तोंड केले.
तर आपल्याकडे ना पाच सेटअप आहेत, तर पाच गऱ्याला एक तरी मासा लागायला पाहिजे. आणि आता इकडे नाही मासा लागला ना तर आपण इलच्या स्पॉटला जाऊ, इल काढू रपारप. तर चला आता काय मासा लागला ना तर दाखवतो तुम्हाला नंतर. इकडे बघताय अभिषेकने पहिलाच मासा काढलाय, हा बघा.
बापरे,
तर ह्याला ना आपल्याकडे रोंगा बोलतात किंवा गोदीर मासा पण बोलतात ना काही ठिकाणी भावेश.
ह्याला काटे आहेत का साईडनी?
हा, ह्याला इथे काटे असतात साधारण, हे बघ. बस
आणि तू बोलला मास नाही, बघितला पहिलोच काढून दाखवला.
साधारण. तर ह्याला सोडून देऊया. रोशन काढ ना जरा. तर इकडे देऊया सोडून त्याला. सोड बघूया पळतो कसा बघूया. गेला गेला गेला.
उडी आता म्हणजे ह्या
इकडे भावेशला ना काहीतरी लागलाय आणि इल असत म्हणता, इल असत. बघूया आता काय काढता तो.
थांब, बाजूकच राहतय, काही करू नको.
उगाच परी चावत बिवत ना नाही मा सांबो समेबत असत भावेश.
हे बघ, खै खै नेता बघ.
काय आहे बघ मासो.
हे बघ मासो आहे, मासो आहे चांगलो.
अरे भावेश चांगलो मोठो. अरे गोबरो काढला ना भावेशान. मग
गोबरच काढला. यू.
बाई पहिल्यांदा बघितलं गोबऱ्याला बघू.
गोबरा काढला, गोबरा काढला भावेशने.
काय काय लागतं हे मास?
खाडीत गोबरा लागला भावेश.
कसं काय रे गोबऱ्याची पावर माझ्यात
पावर इली पावर इली भावेश.
काय काढला काय फिरसे?
अभिषेकला परत मासा लागला या.
अरे
<laughs> Same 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 same
अरे हा काय येतोय?
अरे फिरते रोंगा
same मासा काढला परत. <laughs> रोशन परत सोड त्याला.
यो जेवत होतो.
काय करूया माहिती आहे काय आपण, हे मासे खाडीतनं संपवून टाकूया. होय ना, परत लागणार नाही.
अरे ह्यो मोठा बघ.
नशिबात काय आलायस तू?
लागतील लागतील म्हणजे. तर परत मासा काढला, सेमच आहे.
आलाय नशिबात दिसतंय.
तर मासा तरी काढला असतो, दोन मासे काढले तू मग.
होय, माका इथे लागत पण नाही हय.
रोशनान काढला ना गोबरो काढला ना एक वेगळ्या प्रकारचो साधारण साधारण आहे.
हाय माझ्या हे दोन फोडी पडतील तेवढं हाय.
धर चपाती जातील दोन चार, भावेश ठेवून दे. तिसरा मासा अभिषेकला लागलाय, बघूया काय आहे.
रोंगे आहे.
रोंगा, बिग साईज रोंगा काढला अभिषेकने परत एकदा, हॅट्रिक मारलेली आहे.
रोंगा हॅट्रिक.
<laughs>
अरे यार हा माझ्या आयुष्यात का आलाय?
धर फिशिंगची मजा भेटते ना, पण मासा कुठला काही ना बाहेर, पण मासा येतोय.
हो अरे
हो हे म्हणजे हो लहानापासून सुरुवात करताय मोठ्या.
अजून थोड्या वेळाने मोठा मोठा काढेल पीस.
हो बघ हे कसे काढणार?
खेकडा पकडला रोशनने, वाव नाही चावणारा, वाव नाही चावणारा,
ह्यो बघ मासो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ मासो बघ.
हे असं मारून काढ.
वाव नाही चावली की नाही.
नाही.
पकडला रोशनने खेकडा. रोशन नाही घाबरत. रोशन रोशन काय काढलंस काय?
काय हम्म हा काय
रोशनने परत मासा काढला, हा बघा तसलाच
हा मासा खात नाहीत का मग?
नाही.
अयो
लेना जाता काढताय बघ,
तर इकडे ना मोठा एक खेकडा आहे, आता बघूया येतो काय.
नाही तर दुसऱ्याच्या इकडे जातोय.
तर गरवून खेकडा पकडतोय रोशन, बघूया.
हळूहळू थांब, घाय नको. आपले आपले सड्यावरचे नाही ते, हे खाडीवाला आहे.
घाय नको गो रोशन, हा खाडीतले होत.
हा हळूहळू वडो.
खाडीवाला
तर मित्रांनो ना गरवून खेकडा काय आला नाही, रोशनना उतरून काढला ना भिजवून डुबवून पाण्यात खेकडा.
नाही सोडला ना ते
म्हणजे भावेशान त्याका बुडवला ना अक्षरशः ह्या खेकड्यासाठी. फिमेल खेकडा आहे, भरीव असेल एकदम मस्तपैकी, मोठा खेकडा आहे मस्तपैकी. तर मित्रांनो ना तिकडे रोंगे काढून काढून आम्ही कंटाळलो. अभिषेकने चार मासे काढले, सगळे रोंगे. तर आता समुद्रावरती आलोय परत. तर आता ना हाय टू लो चालू झाले आणि दुसऱ्या स्पॉटला आलोय. तर इकडे दगड आहेत, त्याच्यामुळे लाटा इकडे जास्त वरती नाही आहेत. तर बघूया आता काय लागता काय समुद्रावर. तर गंप्या इकडे बेट लावतोय घरीला, माझ्या घरीला लावतो ना गंप्या? हां शब्बास.
माझ्या घरीला.
तर हा इकडे काढला चरचा बघा, तर एकदम मस्तपैकी हुक झालाय बघा, घरी आतमध्ये गेली पूर्ण. तर मित्रांनो बराच वेळ इकडे फिशिंग केली पण काय स्ट्राईक नव्हती. एक चर्चा सापडला फक्त मला, आणि बाकी काय रिपोर्टच नव्हता अजिबात. तर बरेच वाजले, सो आता घरी चाललोय आम्ही. कशी होती फिशिंग आजची?
आजची फिशिंग आज गोबरा, कुठलं गोबरा का रोंगा, रोंगा फिश पकडून स्टार्ट केलेलं.
<laughs>
त्यानंतर चारही रोंगो पकडले. आता तांबोशी तरी भेटली पाहिजे होती एक.
हां तर खास असा हे नव्हता, म्हणजे काय बोलतात, खास अशी टाईट नव्हती ॲक्च्युली, तरी पण सहजच आलो होतो आपण एक्सपिरियन्स घ्यायला. तरी पण बरेच माशाशी लागले, रोंगे का लागेनात पण लागले. अभिषेकनं तर चार रोंगे काढले, मी एक काढला, तो दाखवला नसेल मी शॉर्टमध्ये. तर आता उद्या होळी आहे, तर होळीचा व्हिडिओ नेक्स्ट येईल ह्याच्या. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.